नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. शांतीस्थळ अक्कलकोट येथे उद्यापासून यात्रा महोत्सव. संत धावजी बापूंच्या दर्शनासाठी उसळणार भक्तसागर. सविस्तर वृत्त. उद्या दिनांक 6 मे 2024 आणि दिनांक 7 मे 2024 रोजी शांतीस्थळ अक्कलकोट सोलापूर येथे संत धावजी बापू यात्रा महोत्सव आहे. या यात्रा महोत्सवानिमित्त लाखो भाविक जमणार असल्याने यात्रा नियोजन समिती भाविकांच्या सोयीसाठी तत्पर झाली आहे. दरवर्षी या ठिकाणी लाखो भाविक सहपरिवार संत धावजी बापूंच्या दर्शनासाठी येतात, महाप्रसादाचा लाभ आणि आत्मिक समाधान घेतात. या यात्रा महोत्सवानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये पारंपरिक भजन, कीर्तन, प्रवचन आणि त्याबरोबरच प्रसिद्ध उद्योगपती तथा राष्ट्रीय banjara परिषदेचे सर्वेसर्वा भगवंत सेवक किसनराव राठोड यांच्या संकल्पनेतून गुणवंत आणि गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य केल्या जाते. हे मोठे सामाजिक दायित्व या ठिकाणी यात्रा महोत्सवानिमित्त पार पाडल्या जाते. यावर्षी सुद्धा या ठिकाणी गुणवंत आणि गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य केल्या जाणार आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक स्नेह मेळाव्याचेही आयोजन या ठिकाणी केले आहे. हे 2 दिवस आत्मीगडाच्या गादीश्वर परमपूज्य रत्नायाडी आणि भगवंत सेवक किसनराव राठोड सहपरिवार या ठिकाणी उपस्थित राहून स्वतः भाविकांच्या सोयीसाठी लक्ष देतात. वर्षातून एकदा संत धावजी बापूंचे दर्शन घ्या आणि मनशांतीसाठी शांतीस्थळ या, असे आवाहन यात्रा नियोजन समितीने केले आहे.